शहादा शहरात आरोग्य मंदिर वेलनेस अँड फिटनेस सेंटरचा शुभारंभ सोहळा पार पडला. या कार्यक्रमात आरोग्याविषयी जनजागृती करण्यात आली. कार्यक्रमाला शहरातील नागरिकांकडून मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमासाठी महिलांचाही सहभाग मोठ्या प्रमाणावर दिसून आला. आमचं एकच स्वप्न, निरोगी राहो घराघरात आपलं, या घोषवाक्याखाली हा उपक्रम राबविण्यात आला. या कार्यक्रमात योगा, प्राणायाम, आहार मार्गदर्शन, वजन नियंत्रण, डायबिटीज कंट्रोल या संदर्भात तज्ज्ञांनी मार्गदर्शन केले. आयोजकांच्या म्हणण्यानुसार या उपक्रमामुळे समाजात आरोग्याविषयी जनजागृती निर्माण होत असून पुढील काळातही असे उपक्रम राबवले जाणार आहेत. त्याचबरोबर नागरिकांनी या उपक्रमाचे मनापासून कौतुक केले व आरोग्य मंदिर फिटनेस सेंटरचे आभार व्यक्त केले आहे. आरोग्य मंदिराचा शुभारंभ माननीय आमदार श्री राजेश पाडवी, शहादा तळोदा मतदारसंघ यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाला मकरंद पाटील, चेअरमन, खरेदी विक्री संघ शहादा, श्री विनोद जैन, शहराध्यक्ष, भारतीय जनता पार्टी यांची प्रमुख उपस्थिती होती. मार्गदर्शन डॉक्टर परमेश्वर बटुळे, वरिष्ठ जागतिक आरोग्य सल्लागार यांनी केले.
काळाची गरज म्हणजे आजचं जे काय आपण भोजन करतो किंवा जो काही नाश्ता करतो, भाज्या खातो, किती त्याच्यामध्ये पेस्टिसाइड आहे आपल्या सर्वांना कल्पना आहे. कॅन्सर आपण टाळू शकत नाही, परंतु डॉक्टर सरांनी सांगितलं, परंतु बाकीच्या गोष्टी आपण टाळू शकतो. शुगर टाळू शकतो, डायबिटीज टाळू शकतो. जसं आपण त्यांनी सांगितलं की मोटरसायकल बघा, निर्जीव वस्तू आहे, तिला देखील आपल्याला दहा किलोमीटर, दहा हजार किलोमीटर, पाच हजार किलोमीटर वरती तिला देखील आपल्याला फिल्टर बदलावे लागतात, ऑइल बदलावं लागतं, रिऑइलिंग करावं लागतं, असं करावं लागतं. ती निर्जीव वस्तू आहे. आपली तर आपण तर त्यांनी जे जो फॉर्म्युला दिला आहे, twenty percent workout, eighty percent nutrition आणि हंड्रेड पर्सेंट रिझल्ट, अतिशय चांगलं असं ते त्या ठिकाणी त्यांनी ते चार्टमध्ये दाखवलं आहे. खरोखर आपण मी स्वतः माझं तर राजकीय लाईफ आहे, सामाजिक लाईफ मला शक्य नाही, वेळेवर जेवण, वेळेवर झोपणं, वेळेवर झोपणं मला शक्य नाही, पण तुम्हाला शक्य आहे तर तुम्ही नक्कीच करू शकता. त्यांच्याकडे वेळ नक्कीच करू शकता. आपण सर्वांनी करावं, कारण आरोग्य हीच मोठी संपत्ती आहे, बाकी काही नाही. आपले कितीही काही असलं तरी सर्व इथं सोडून जायचं आहे, परंतु आपलं आरोग्य जर चांगलं असेल तर आपण जास्त चांगल्या पद्धतीने निरोगी जीवन जगू शकतो.